सुदृढ आणि पर्यावरणप्रेमी पिढीच्या निर्मितीसाठी प्रयत्न करणार विकास पोखरणा. सुदृढ आणि पर्यावरणप्रेमी पिढीच्या निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याचं मत पोखरणा एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष विकासजी पोखरणा यांनी व्यक्त केलं. ते गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलत होते. कार्यक्रमाला ITCचे मॅनेजर व स्टाफ, ब्रिटानियाचे मॅनेजर व स्टाफ तसेच शिरूरच्या नायब तहसीलदार गिरी गोसावी, शिरूर पोलीस स्टेशनचे PI Sandesh Kenjale, API Deepak Karande, Axis HDFC merchant, जनता सहकारी बँक, बँक ऑफ इंडिया बँकेचे कर्मचारी, पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना TDFचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र कुमार थिटे, व्हिजन इंटरनॅशनल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक संतोष येवले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, व्हिजन इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका पस्किवान कासी उपस्थित होत्या. पोखरणा पुढे म्हणाले की, पर्यावरणप्रेमी पिढी घडवत असताना विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाची आवड निर्माण होण्यासाठी चार भिंतींच्या बाहेर जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. व्हिजन इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक पर्यावरणासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी करत असलेल्या कामाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. प्रशालेत पर्यावरणपूरक तुरटीचा गणपती उपक्रम राबवला जातो. यावर्षी 51 तुरटीच्या गणेश मूर्ती विविध मान्यवरांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने प्रशालेतून नेल्या. शिरूर तालुक्यातील एकमेव CBSEचे मान्यताप्राप्त ज्युनियर कॉलेज असल्याचंही यावेळी विकास पोखरणा यांनी आवर्जून सांगितलं. शिरूरच्या नायब तहसीलदार गिरी गोसावी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की, शिस्तप्रिय समाज निर्मितीसाठी शालेय जीवनातच सुसंस्कार होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने पोखरणा एज्युकेशनल ट्रस्टच्या व्हिजन इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये असलेली शिस्त व शिक्षक करत असलेले प्रयत्न पाहून गिरी गोसावी यांनी समाधान व्यक्त केलं. शिरूरच्या परिसरातील अनेक पालक, प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व गणरायांच्या आरतीप्रसंगी उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.